नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि आज चार ऑक्टोंबर जागतिक प्राणी दिन आहे आणि आपण सर्वांना विनंती करतो की या निमित्ताने आपण सगळं जणांनी संकल्प करूया की या सृष्टीतील प्रत्येक अ, पशु असतील, प्राणी असतील, सजीव असतील यांचं संगोपन करण्याचं काम आपण करू, संवर्धन. या जंगली प्राणी, पशु, पक्षी पाळीव असतील यांना कुठल्याही प्रकारच्या इजा होणार नाही. आपण या ठिकाणी संकल्प करूया आणि या ठिकाणी त्यांचं संवर्धन करण्यासाठी सहकार्य करूया. त्याच पद्धतीनं या ठिकाणी माझ्या घरासमोर नित्यनियम बाराही महिने या ठिकाणी चिमण्यांसाठी पाणी आणि या ठिकाणी अ, विविध अ, धान्यचे बारीक अ, ज्वारी बाजरीचे दाणे या ठिकाणी ठेवलेले असतात. चिमण्या नित्यनियम या ठिकाणी बसतात आणि पाणी पितात, दाणे खातात. त्या पद्धतीनं आपण देखील अ, नेहमी पशु, पक्षी आणि प्राणी यांचं संगोपन करावे एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.